नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शिक्षणज्ञान या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका सुंदर सुविचाराबद्दल. प्रत्येक दिवस नव्याने काहीतरी शिकण्याची संधी असते. आपलं आयुष्य म्हणजे शिकण्याचा एक अखंड प्रवास आहे. प्रत्येक दिवस आपल्यासाठी काहीतरी नवीन शिकण्याची आणि स्वतःला घडवण्याची संधी घेऊन येतो. शिकणं फक्त पुस्तकापुरतं मर्यादित नाही. प्रत्येक नवा अनुभव, प्रत्येक नवा संवाद आणि प्रत्येक चूकही आपल्याला काहीतरी नवीन शिकवते. जर तुम्ही आज काहीतरी नवीन शिकलात तर तुम्ही स्वतःचं आयुष्य एका पायरीने पुढे नेलं आहे हे लक्षात ठेवा. प्रत्येक दिवस म्हणजे नवीन सुरुवात आहे. मित्रांनो, आजचा विचार तुमचं आयुष्य अधिक सुंदर आणि प्रेरणादायी बनवण्यासाठी आहे. या सुविचाराला तुमच्या जीवनाचा भाग बनवा आणि हो, तुमच्या प्रियजनांसोबत हा संदेश शेअर करणं विसरू नका. धन्यवाद. शिकत राहा, वाढत राहा आणि शिक्षण ज्ञानासोबत प्रेरित राहा. पुन्हा भेटूया एका नव्या विचारासह. तोपर्यंत प्रत्येक दिवसाला संधी द्या.